पूर्णा शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती यार्डमध्ये मागील काही दिवसापासून सोयाबीनच्या दरात कमालीची घसरण झाली असून मागील हंगामात नोंदणी करत कमिशन एजंट यांनी खरेदी केलेलं सोयाबीन आता कमी झालं आहे. स्टॉक केलेल्या अडत व्यापाऱ्याचे यामध्ये प्रचंड नुकसान होत असल्याची ओरड दुकानदाराकडून केली जात आहे. परंतु या सोयाबीनच्या भावाकडे शासन लक्ष द्यायला तयार नाही आणि त्यामुळे व्यापाऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचं समोर आलं आहे. व्यापाऱ्यांसोबत ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्री अभावी घरात ठेवलं होतं त्याचे देखील नुकसान झाल्याचं समोर आलं आहे.
जे आपल्या केंद्र सरकार नरेंद्र मोदीची जी सरकार आहे भाजपची, त्या भाजपच्या सरकारने काय केलेले आहे की आपल्या शेतकरी बांधवाला गतवर्षी जे दिवाळीत साडे एकावन्नशे ते बावनशे रुपये भाव होता आणि कालांतराने त्याने त्यानंतर मार्चच्या नंतर काही इम्पोर्ट ड्युटी करून आयात करून काही सोयाबीन किंवा तेल मागितलं. त्याच्यानंतर यावर्षी बी आता जून महिन्यामध्ये, जुलै महिन्याच्या एंडिंगला सरकार स्थापन झाल्यानंतर भाजपचं केंद्र सरकारमध्ये स्थापन झाल्यानंतर पंधरा लाख मॅट्रिक टन आयात सोयाबीन केलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही महाराष्ट्रातच नाही, ऑल ओव्हर इंडियामध्ये कोणाही प्लॅन्टवाल्याला हे भाव घेण्यास पडतल नाही. त्याच्यामुळं प्लॅन्टचे भाव घसरून त्रेचाळीसशे ते चौवेचाळीसशे रुपये ऑल ओव्हर इंडिया प्लॅन्टचे भाव झालेले आहे. त्याच्यामुळं पूर्ण महाराष्ट्रातच नाही, ऑल ओव्हर इंडियामध्ये मंडीमध्ये सोयाबीन चार हजार ते चार हजार पन्नास वरीत वरी एक्केचाळीसशे रुपये विकत आहे. त्यामुळे शेतकऱ्याची बऱ्याच प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान होत आहे. ज्या शेतकऱ्याला एकावन्नशे, बावनशे, साडेबावनशे रुपये भाव भेटला होता त्यांना आज चार हजार रुपयाच्या तोंडी जावं लागत आहे. पुढे दसरा, दिवाळी, पोळा असे सण आलेले आहेत. या सणामध्ये शेतकऱ्याच्या घरामध्ये आज बी पंचवीस टक्के सोयाबीन आहे आणि शेतकऱ्याला आर्थिक नुकसानाचा तोंडा दिल्यामुळं मार्केटमध्ये या नुकसानीचा शेतकऱ्याला तर बऱ्याच प्रमाणात फटका बसला आहे. थोडीफार शेतकऱ्याला काही सवलत देऊन तोंड पुसणं करण्यापेक्षा हे जे भाव आहेत, हमी भाव आहे जे चार हजार नऊशे चौऱ्याहत्तर रुपये हमी भाव आहे, या हमी भावाप्रमाणे सरकारने असे आदेश पारित करावे की व्यापाऱ्याने सुद्धा किंवा प्लॅन्टवाल्याने सुद्धा हमी भावाच्या कमी जर घेतला तर प्लॅन्टवाल्यावर पहिले कारवाई करण्यात यावी. जर प्लॅन्टवाल्याने भाव जर घेतला तरच शेतकऱ्याचा भाव बाजार मंडीमध्ये घेतला जाईल. या कारणास्तव आमची अशी मागणी आहे व्यापारी असोसिएशनतर्फे, पूर्णा तालुका व्यापारी असोसिएशनतर्फे व मार्केट कमिटी कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे अशी मागणी आहे व शेतकरी बांधवातर्फे की व्यापाऱ्यांना जी आर्थिक नुकसान आहे किंवा शेतकऱ्याची आर्थिक नुकसान आहे, कुठंतरी शेत सरकारने याच्यावर सवलत किंवा कुठला तरी मार्ग काढून कुठला तरी या कम्युनिटीची बैठक ठेवून शेतकऱ्याला भाव जास्तीत जास्त सोयाबीनला भाव, कारण की भारतामध्ये मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र याच्यामध्ये ऐंशी टक्के हा क्रॉप सोयाबीनचा येतो आणि सोयाबीनवर महाराष्ट्राचा शेतकरी चाळीस टक्के अवलंबित आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याला कमीत कमी पाच हजार तरी सोयाबीनचा भाव व्हावा अशी मागणी व्यापाऱ्याकडे व्यापाऱ्याकडून करतो. व व्यापाऱ्याला जी आर्थिक नुकसान झाली, व्यापारी अकरा प्रकारचे टॅक्स भरतात, जी एस टी भरतात, सर्व्हिस टॅक्स भरतात, पॅन टॅक्स भरतात, मार्केट फीस भरतात, मार्केटचा किराया भरतो, पण व्यापाऱ्याला कोण्या सी सी अकाउंटमध्ये कुठल्यामध्ये व्याजदरात सवलत नाही. तरी सरकारने एक दोन वर्षाकरता तरी व्यापाऱ्याला कुठंतरी सवलत द्यावी ही सुद्धा मागणी आहे आणि शेतकऱ्याला भाव द्यावा हीच माझी विनंती.
प्रतिनिधी सुशील गायकवाडसह Me Aboli Joshi, D L P news, Purna.